Hello friends, welcome to my new vlog. आजच्या व्लॉगमध्ये ना सर्वात आधी तुम्हा सर्वांचं माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि thank you. तुम्ही माझे व्लॉग खूप बघताय आणि बघताय, व्ह्यूज येत आहेत, पण सबस्क्रायबर्स तर वाढत नाही आहेत. पण हे चॅनल माझं पहिलं नाही आहे, माझे खूप चॅनल आहेत आणि बऱ्याच सबस्क्रायबर्सचं, म्हणजे माझे एक चॅनल आहे त्यामध्ये जवळजवळ 500 सबस्क्रायबर आहेत. तरीही मी व्लॉगिंगचं चॅनल काढलेलं आहे, कारण त्याला एक कारण आहे, ते तुम्हाला मी नंतर सांगेन. आणि आज मी करत आहे बोरणांची तयारी. माझा लहान मुलगा 3 वर्षांचा आहे, तर त्याचं बोरणान आता करायचं आहे मला. तर त्याचं तिसरं बोरणान आणि संक्रांतीचं हळदी कुंकू हे मी करणार आहे. तर सगळी तयारी करायला 1-2 दिवस आपले लागतात. तर मला आता करायचे तिळगूळ, तर उद्या बोरणान ठेवलं आहे आणि आता मी करत आहे तिळगूळ. आणि तिळगूळ झाले की मी पाव करणार आहे, कारण मी उद्यासाठी जे स्नॅक बनवेल त्यासाठी ना मी पाव घरी बनवते. घरी बनवते म्हणण्यापेक्षा इथं पाव मिळतात, पण मी लाईक तुम्ही बऱ्याच व्लॉगमध्ये मी पाव बनवते ते बघताय आणि ते माझे पाव घरात सगळ्यांना आवडतात, तर मला आवड म्हणून मी बनवते सगळ्यांसाठीही. तर पावासाठी ना मी इथे पाण्यामध्ये इस्ट घालून फर्मेंट करायला ठेवलं. आणि पाण्यामध्ये जेव्हा तुम्ही इस्ट घालता ना तेव्हा त्यामध्ये साखर घालायची. पाण्यामध्ये 2 चमचे साखर घालायची आणि ते इस्टचं पाऊच असताना ते घालायचं त्यामध्ये, मग ते फर्मेंट होतं. जर तुम्ही साखर नाही घातली ना तर ते फर्मेंट नाही होणार. आणि पाणी आहे ना गरम करायचं, जास्त गरम, नुसतं थोडंसं गरम नाही, जास्त कडक करायचं आणि उकळतंसुद्धा नाही, कडक. तर आणि त्यामध्ये आपलं इस्ट घालायचं, ते लगेच फर्मेंट होतं. आणि त्यानंतर मी त्यामध्ये 3 कप आपलं गव्हाचं पीठ घालते, 2 कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा घालते आणि अर्धा कप मिल्क पावडर मी नंतर घालते. तर ते पाव खूप सॉफ्ट होतात आणि छान होतात आणि टेस्टही वेगळी असते त्याची, खुसखुशीत वगैरे असे लागतात. तर मी तिळगुळ आणि पाव हे एका वेळी बनवते. मला जास्त वेळ किचनमध्ये घालवायला नाही आवडत, थांबायला. मला पदार्थ बनवायला आवडतात, पण मी जास्त वेळ इथे स्पेंड नाही करत. तर एक गोष्ट सांगायची राहिली, त्या जे पीठ आपण मळायला घेतो ते गरम दुधामध्ये मळायचं, कारण आपण फर्मेंट करण्यासाठी इस्ट पाण्यामध्ये घातलं आहे आणि त्यानंतर मग गरम दूध जितकं लागेल ना तितकं घालून ते मळायचं, भरपूर मळायचं. आणि इकडे कणिक मळून होईपर्यंत मी तिकडं तिळगुळ बनवत आहे. तर इकडे कणिक मळायला लावलं आणि इकडे तिळगुळची तयारी करते. त्यामुळे दोन दोन पदार्थ एका वेळी बनवून तयार होतील आणि मी निवांत मग माझ्या दुसऱ्या कामाला जाईन. तर मला आता पाव बनवून बनवून ना प्रॅक्टिस झाली, त्यामुळे ना मी अंदाजवरती दूध घालते आणि म्हणजे जितकं लागेल तेवढं दूध घालून मळते. मला ती कन्सिस्टन्सी आली ना की कळतं की बास आहे आता दूध. तर त्यामुळं मी मेजरमेंट प्रत्येक वेळी नाही करत, पण मेजरमेंटच पाहिजे असेल ना तर मी तुम्हाला एखाद्या वेळी पावाची रेसिपी ना सेपरेट बनवून ना मेजरमेंट सांगेन.
अगं माझे चुकू टुकू.
तर हे मळायला लावते. ह्याला खूप जास्त मळावं लागतं. एक पहिल्यांदा 5-10 5-7 मिनटं मळायला लागतं.
माझं बाळ उठलं काय?
परत त्याला झाकून ठेवायचं. थोडंसं ते पीठ फुगलं ना की त्याला परत आणि एक 2-3 मिनटं मळायचं आणि परत मग गोळे बनवायचे आणि परत त्याला झाकून ना ठेवायचं. ते गोळे फुगले की मग तुम्ही ओव्हनमध्ये घाला. तर इथे मी गुळाचा पाक बनवते तिळगुळ बनवण्यासाठी. तर माझे तिळगुळ पण खूप छान झाले होते आणि सगळ्यांना आवडले. तर आता मी माझं बोलणं झाल्यानंतर व्हिडिओ बनवते, त्यामुळं सांगते की सगळ्यांना आवडले ते तिळगुळ आणि सॉफ्टही झाले तिळगुळचे लाडू. आणि ते तिळगुळाचा पाक करते मी आणि पाक ना चेक करते.
ओ रे सोनू,
तर ना
what you want Rudra?
झालं तर हे तिळगुळ बनवून झाल्यानंतर ना एक तर फ्रेंड्स इथे ना जे पांढरे तिळगुळ असतात ना, ज्याचे आपण हलव्याचे दागिने बनवतो, ते नाही मिळत. आता माझे पाठीमागचे व्हिडिओ बघून कळालं असेल तुम्हाला मी अमेरिकेत राहते, तर इथून व्लॉग बनवते.
रुद्र, एकच मिनटं थांब प्लीज.
मला लक्षात नाही मी सांगितलं कोणत्या व्लॉगमध्ये किंवा नाही. तर माझ्या आधीच्या चॅनलवरती आहे ना ते ते तिथे सगळ्यांना माहीत आहे. तर ते मी या म्हणजे या आधीच्या पण आधी पण 2-3 माझ्या मोठ्या मुलाचे 4-5 बोरनाण केले, याचे पण 2-3 बोरनाण सगळे इथेच केले.
You want samosa? Okay.
तर मला तिळगुळ कुठेच मिळाले नाहीत. तर मी काय करते, जे आहे ते आपले तिळगुळ बनवते आणि तेच त्या स्टफिंग आपलं जे काही बोरनाण आपण काल टाकतो ना त्यामध्ये ते टाकून देते तिळगुळाचे. तर प्रत्येक वर्षी माझे तिळगुळाची रेसिपी पण आहे त्या चॅनलवरती, लिंक देईन मी. तर त्यामुळे मी हलव्याचे दागिने बनवले नाही आहेत, पण या आधीच्या गेल्या वर्षी बहुतेक मी हलव्याचे दागिने बनवले होते. आता ते मोठे झाले, त्यामुळे काही गरज पण नाही हलव्याचे दागिने बनवण्याची. तर मी ते छोटे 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 लाडू बनवते. पहिल्यांदा मी त्या लाडूला ना शेप देऊन ठेवला होता आणि त्या नंतर ते नंतर ना ते थोडे थंड झाल्यानंतर मी गोल गोल आपले त्याला राऊंड शेप देते. नुसतं आपलं थोडेसे ते गरम होते तेव्हा मी थोडेसे म्हणजे जेवढं आपल्या साईजचे लाडू पाहिजेत तेवढे असे नुसता गोळे बनवून ठेवले होते. आता हे कंप्लीट राऊंड शेपमध्ये झाले आणि हे दिसायला पण खूप छान दिसतात. जितके छान दिसतात तितकेच छान लागतात टेस्टलाही. तर हे तिळगुळचे लाडू छान झाले होते आणि थोडे थोडे छान पदार्थ झाले ना किंवा थोड्या गोष्टी छान झाल्या की छान वाटतं. परत ते तिळगुळाचे लाडू झाले आणि इथं अजून माझं कणिक आहे ना फर्मेंटच होती. तर हे माझे पाव बनवून होतील, मग परत त्यानंतर पसारा जो पडेल तो मी क्लीनअप करेन. आणि आजच्या दिवशी तर नाही काय करणार, उद्या मी फक्त जे मला बनवायचं आहे त्याचं स्टफिंग बनवेन. आता मी जे काय बनवणार आहे स्नॅक ते तुम्ही उद्या, आता उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला कळेल. तर झालं, माझ्याकडं बेकिंगचा ट्रे नाही आहे, तर माझ्याकडे काचेचा एक सेट आहे, त्यामध्येच मी बेक करते. तो खूप जाड सेट आहे, तर त्यामध्ये ना ते ओव्हनमध्ये सुद्धा चालतं काचेचं ते काचेचा तो ट्रे. आणि इथे मी ज्या भांड्यामध्ये कणिक मळली होती तेच मी धुवून घेतलं आणि ना लक्ष लगेच त्यामध्ये ताक लावून ठेवलं, कारण आता संध्याकाळ झाली होती एवढं सगळं करेपर्यंत आणि संध्याकाळचं आता जेवणाची तयारी. तर मी ताक लावले, ते विसळेल, ते दही टाकलं त्यामध्ये आणि त्याला आपलं फिरवायला ठेवलं, ते मिक्स होईल. त्यामध्येच बेसन पीठ लावलं आणि ते चांगलं छान पद्धतीने मिक्स होईल. आणि ते डिशवॉशर पण लावून घेतलं आहे ते कणिक फर्मेंट होईपर्यंत. तर बघा माझी सगळीच कामं एका वेळी होऊन गेली. तर इकडं मी हे बेक व्हायला ठेवीन आणि ना संध्याकाळचं थोडंसं जेवणाची तयारी करेन, कढी भात वगैरे मला असं काहीतरी बनवायचं आहे. तर अशा पद्धतीने माझा आजचा दिवस गेला. तर ज्या बायका घरामध्ये काम करतात ना त्यांना खरंच सगळ्यांनी त्यांचं कौतुक केलं पाहिजे. म्हणजे माझं कौतुक करा असं सांगत नाही, पण प्रत्येक गृहिणी जी आहे ना, जी मुलांचं करते ती तर ज्यांना मुलं आहेत ना त्यांना तर खूपच काम करावं लागतं. ज्या करतात ना त्यांनाच कळतं जे केवढं असतं ते. आता मी करते त्यामुळे मला कळते म्हणून मी सांगते, पण ज्या व्लॉग बनवत नाहीत ना त्यासुद्धा ना खूप जास्त काम करत असतात, त्या अगदी थकून जात असतील असं मला वाटते. तरी मला डिशवॉशर आहे आणि त्यामुळे हेल्प होते, तिथं कणिक मळायला आहे त्यामुळे हेल्प होते. पण ज्या बायका खरंच सगळंच काम करत असतात ना, खरंच त्यांना सॅल्यूट माझ्याकडून, आणि सगळ्यांनीच त्यांचं कौतुक केलंच पाहिजे, खरंच आहे ते.
हो का? पाठवले.
तर असं आहे. तर कढी पण टाकली बघा मी, माझे पाव पण बेक झाले, पाव पण छान झालेत.
हो का, दाबेलीसारखे मोठे मोठे पाव केलं.
आणि जरासं ना मी पाव गोल गोल केले होते, यावेळी जरा पसरट केले.
हो, पसरट पसरट केलं.
तर काल झालं ते सगळं. आता झाली परत सकाळ आणि काल मी खूप दमून गेले होते, त्यामुळे व्हिडिओ पण नाही केला. आणि सकाळी बघा मी उठून सांबर करते. कधी कधी ना मी सकाळी 7 वाजले असतील मी सांबर टाकते, आणि कारण आजच संक्रांती आहे, आजच मला बोरनान करायचं आहे आणि सकाळी माझं सांबर इडली वगैरे तयार, कारण जेवणासाठी काहीतरी केलं पाहिजे ना परत, आणि बाकीच्या कामाला लागलं पाहिजे. तर सकाळी 7 वाजताच माझं सांबर तयार झालं आणि माझे पतंगही मी कालच करून ठेवले होते. तर आजचा व्लॉग करते कंटिन्यू.